Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना तहसील ते कॉलेजपर्यंत जाणारा रस्ता करून देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. परतूर येथील तहसील कार्यालय ते लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाकडे जाणारा रस्ता हा गेल्या 3 ते 4 वर्षांपासून काम झालेले नाही. ह्या रस्त्यात धुळीचे साम्राज्य झाले आहे. कॉलेजकडे जाणारा मुख्य रस्ता असल्यामुळे त्याच रस्त्याने बस, ट्रॅक्टर, मोठी मोठी अवजड वाहनं त्याच रस्त्याने ये जा करत असतात आणि त्या धुळीच्या साम्राज्यामुळे विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवाशी धोका निर्माण होऊ शकतो अशा पद्धतीचा हा रस्ता झालेला आहे. तरीसुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एवढीच विनंती आहे की तुम्ही हा रस्ता विद्यार्थ्यांना येणा जाणारा मुख्य रस्ता असल्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर बनवून द्यावा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, नाहीतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे, वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट सुरेश काळे, महाराष्ट्र समन्वयक यांनी दिला आहे. उपस्थित अझहर पटेल, तालुका सदस्य मनोज वंजारे, भीमा आखाडे, मिलिंद गायकवाड, सोमेश्वर गायकवाड. Vishwa 24 न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण कार्यालयामध्ये जो तहसील ते कॉलेजकडे जाणारा रस्ता आहे तो गेले 3 ते 4 वर्षापासून त्याचं काही काम होत नाही. SDM साहेबाला 2 वेळेस आम्ही निवेदन दिलेलं आहे, तरी प्रशासन या रस्त्याकडे लक्ष देत नाही. तो रस्ता मुख्य कॉलेजकडे जाणारा रस्ता आहे, तिथूनच विद्यार्थी जात येत असतात आणि त्या रस्त्याने मोठमोठे ट्रक, बस, सगळे अवजड वाहन वाहतात. एवढं धूळ उडते की तिथं अक्षरशः एखादा विद्यार्थी जर सायकलवर जात असेल तर त्याचे अपघात होण्याची शक्यता आहे, असा तो रस्ता आहे. तरी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना विनंती करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की हा रस्ता तुम्ही तात्काळ त्याचे काम करून देण्यात यावे, एवढी आमची विनंती आहे.
आज दिनांक 11 जानेवारी 2023 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी यांना वंचित बहुजन आघाडी यांच्या तालुका जी कार्यकारिणी आहे त्याच्यामार्फत आज निवेदन देण्यात आलेले आहे. याच प्रकारे निवेदन जे रस्त्याचं आहे, लालबहादूर शास्त्री ते तहसीलपर्यंत जो काही रस्ता आहे त्याच्यावर शाळकरी मुलं असतील, वृद्ध असतील, शासनाच्या गाड्या असतील, बसेस असतील, या वारंवार येत जात असतात आणि त्या रस्त्याची अवस्था एकदम बिकट झालेली, दुरावस्था झालेली आहे. संपूर्ण शहरातले आजूबाजूचे इंटरसिटीचे सर्व रस्ते एकदम चांगले असताना सुद्धा फक्त मुख्य जो रस्ता आहे दळणवळणाचा, तो रस्ता अद्यापही बनवलेला नाही आहे. आजचं निवेदन सोडता या अगोदर 2 ते 3 निवेदनं वंचित बहुजन आघाडीकडून दिलेले आहेत. परंतु हे जे गेंड्याच्या कातडीचं जे सरकार आहे, गव्हर्नमेंट जे आहे आणि उपविभागीय अधिकारी यांना 2 ते 3 वेळेस आम्ही निवेदन देऊनसुद्धा यांची कान उघडणी होत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी काळात वंचित बहुजन आघाडीकडून यांचे कान उघडण्यासाठी एक चांगल्या प्रकारे वंचित स्टाईलमध्ये एक आंदोलन करण्यात येईल. त्याची आजच्या या बाईटद्वारे, या निवेदनाद्वारे यांनी दखल घ्यावी. अन्यथा येणाऱ्या आगामी काळात ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पद्धतीने कार्य करेल, याची या बाईटद्वारे यांनी आज दखल घ्यावी. मी ॲडव्होकेट सुरेश काळे, वंचित बहुजन आघाडीचा राज्य समन्वयक म्हणून आज यांना या जागेवरून आज इशारा देतोय, जर यांनी आगामी काळात लवकरात लवकर जर रस्त्याचं काम चालू केलं नाही, PWD खातं असेल, बांधकाम खातं असेल किंवा रस्ते व परिवहन खातं असेल, यांनी जर रस्त्याचं काम केलं नाही तर येणाऱ्या 20 ते 25 दिवसात आम्ही आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.
केलं का?
नाही करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.